गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ मंदिरात किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये जेव्हा आपण दर्शनाला जात असतो तर तेव्हा आपल्याला कोणते नियम पाळायचे असते ते आपण आता या व्हिडिओमधून बघणार आहोत. सर्वप्रथम जेव्हा आपण केंद्रामध्ये जातो तेव्हा स्वामींसाठी आपल्याला हार, नारळ, फुले, प्रसाद हे सर्व घेऊन दर्शनास जायचे आहे. जेव्हा आपण त्यानंतरचं म्हणजे महत्त्वाचा नियम पाळायचा असतो की जेव्हा आपण केंद्रात जातो तेव्हा स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला केंद्रामध्ये जायचे असते आणि त्यानंतर महाराजांचे दर्शन घ्यायचे असते. केंद्रामध्ये आपण जेव्हा दर्शनाला किंवा मंदिरात आपण जेव्हा दर्शनाला जातो तर काही गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे, जसे नाईट पॅन्ट घालून किंवा नाईट ड्रेस, गाऊनवर जाणे, तसेच काळे कपडे, काळ्या रंगाचे शर्ट, काळ्या रंगाचा ड्रेस असे कपडे घालून स्वामींच्या दर्शनाला कधी जाऊ नये. त्यानंतर आपल्याला जो पाळायचा नियम आहे की 11 औदुंबर प्रदक्षिणा आपल्याला करायची आहे. तेथे आपल्याला मठामध्ये, केंद्रामध्ये जे औदुंबराचे वृक्ष दिसेल त्याला आपल्याला औदुंबराला 11 प्रदक्षिणा करायची आहे. तिथे यज्ञभूमी असेल त्याचे दर्शन घ्यायचे आहे. स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा आपल्याला करायचा आहे. तसेच आपण बरेचदा मठामध्ये किंवा मंदिरात जातो तर कधी कधी आपण हे सुद्धा बघतो की त्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जे भक्त असतात औदुंबराला संध्याकाळच्या 6च्या नंतर सुद्धा प्रदक्षिणा मारताना आपण बघत असतो, पण हे चुकीचे आहे. कधीही 6 नंतर, संध्याकाळी 6 नंतर औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या नसतात. हे एक महत्त्वाचे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. जेव्हा आपण महाराजांसाठी हार, नारळ, फुले, अगरबत्ती हे सर्व काही घेऊन जातो तर तिथे ट्रे असेल किंवा टेबल असेल त्यावर आपल्याला ते सर्व काही ठेवायचे आहे. त्यानंतरचा जो पाळायचा नियम आहे की केंद्रामध्ये जेव्हा आपण जात असतो तर आपला मोबाईल हा सायलेंट मोडवर ठेवायचा असतो, व्हायब्रेट मोडवर किंवा सायलेंट मोडवर ठेवायचा. जेव्हा कधी रिंग वाजेल किंवा मोबाईल कोणाचा कॉल आला काही असेल तर त्या कॉलमुळे इतर भक्त किंवा दुसरे कोणी आपल्यामुळे डिस्टर्ब नको व्हायला याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. तर आपला मोबाईल हा नेहमी सायलेंट मोडवर ठेवायचा आहे जेव्हा आपण दर्शनाला जात असतो. ज्यावेळी आपण स्वामी समर्थ मंदिरामध्ये दर्शन घेत असतो त्यावेळी आपल्याजवळ वेळ असेल, थोडा वेळ असेल तर आपण तिथे मंदिरात बसूनच स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा किंवा स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे वाचन करावे. तसेच जेवढी जमेल तेवढी सेवा करावी, केंद्राची साफसफाई करावी. केंद्रात आपण आपल्याकडून जी काही सेवा मनोभावे होत असेल ते करण्याचा प्रयत्न करावा. तसेच केंद्रामध्ये गप्पा मारत बसू नये.
म्हणजे फक्त स्वामींचा जप करावा किंवा स्वामींच्याच गोष्टी कराव्या, इतर स्वामी सोडून आपला कुठलाही दुसरा विषय तिथे असू नये की आपण इतर कुठल्या गोष्टी किंवा घरच्या गोष्टी इतर कुठल्या गोष्टी तिथे करू नये. फक्त स्वामींबद्दल जप, स्वामींचे चरित्र सारामृत वाचन अशा काही तिथल्या गोष्टी कराव्या किंवा केंद्राची साफसफाई करावी, जी आपल्याकडून होत असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा, पण इतर कुठल्याही तिथे गप्पा गोष्टी मारत बसू नये. मंदिरात असल्यावर अहंकाराने बोलणे, रागाने बोलणे, कोणाशी द्वेषाने, कोणाचा अपमान करून बोलणे असे आपल्याकडून होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. तसेच आपण जेवढे काही तिथे भक्तगण आहो ते सर्व आपण एक परिवार आहो, अशाप्रमाणे आपण एकमेकांशी एका कुटुंबासारखे कोणाबद्दलही राग न ठेवता असे वागायला हवे. चूक असेल तर माफी मागावी, चूक नसेल तर माफ करावे अशी आपली भावना असावी. तसेच आपण एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा आपण केंद्रामध्ये मंदिरामध्ये दर्शनाला जातो तर आपली भारतीय संस्कृती याची जतन व्हायला पाहिजे, आपली संस्कृती जपल्या गेली पाहिजे, ही गोष्ट मनात आपण विचार करून आपण दर्शनाला जावे. शक्यतोवर आपला पोशाख हा व्यवस्थित असावा, पंजाबी ड्रेस असेल त्यावर ओढणी असावी, मुलींच्या हातात बांगड्या असाव्यात, कपाळी गंध असावा, असे आपला नियम आपण पाळला गेला पाहिजे. महिलांनी शक्यतोवर साडी घालून केंद्रात जायला पाहिजे. आरतीला किंवा पंजाबी ड्रेस घालूनही चालेल, पण आपली संस्कृती जोपासल्या गेली पाहिजे याप्रमाणे आपण आरतीला तिथे हजर राहावे, कपाळी कुंकू असावे, या गोष्टीची आपण काळजी घ्यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व ही सेवा, सर्व काही आपले नियम पाळण्यासोबतच आपण आपली मनातून श्रद्धा ठेवून स्वामींचा जप करणे, स्वामींना नमस्कार करणे, आपल्या मनात जे काही असेल ते आपण स्वामींसमोर सांगणे, या गोष्टी आपण करायला पाहिजे, ना की इतर दुसऱ्या गोष्टी आणि इतर कुठल्या गप्पा गोष्टी त्या आपल्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये याचा तिथे वापर व्हायला नको. आपल्याला अनेक अडचणी येत असतात, जसे आपल्याला दुःख आहे, भीती असतात, चिंता असते, काळजी, नकारात्मकता असते आपल्यामध्ये. नेहमी आपल्याला या गोष्टी चिकटून असतात. काही वेळा अडचणीची आपल्याकडून कधी कधी लवकर निरसन सुद्धा होत नसते. अशा वेळी आपल्याला सकारात्मक व्हायची खूप गरज असते आणि ती सकारात्मकता आपल्याला कशातून मिळणार, तर ती महत्त्वाची म्हणजे नामस्मरणाची शक्ती इतकी मोठी आहे की ती शक्ती आपल्याला अनुभवायची आहे आणि ती नामस्मरणाची शक्ती आपल्याला ती अनुभवायला मिळणार फक्त स्वामींच्या नामस्मरणातून. तर आपण तिथे बसून स्वामींचा नाम जप करणे, स्वामी समर्थांचे चरित्र सारामृत वाचणे, या गोष्टी आपण तिथे आवर्जून करायला पाहिजे. आणि त्यामुळे आपल्या कदाचित बऱ्याचशा अडचणी, दुःख, भीती, नकारात्मकता, चिंता, काळजी या सर्व गोष्टी आपल्या आयुष्यातून कदाचित पूर्णतः नाही पण काही अंशी कमी होऊ शकतात. आपली नकारात्मकता आपली सकारात्मक विचारांमध्ये बदलू शकते.
श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने आपल्याला बरेचसे लाभ मिळतात आणि सर्व गोष्टी ह्या लाभ मिळाव्या, फायदा मिळाव्या या विचाराने नाही कराव्या, तर मन आपले स्वच्छ ठेवून, आपले मन निर्मळ ठेवून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक नवीनच अनुभव मिळणार आणि आपल्या अडचणी लवकर आपल्याला दूर होताना आपल्याला दिसून पडेल. तसेच आपण केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जातो, आपल्या चपला, शूज जे काही असेल आपण ते एक साईडला व्यवस्थित मंदिरामध्ये जिथे कुठे आपल्याला जागा दिलेली असेल ते काढण्याची व्यवस्था असेल तशा जागी आपण ते काढून ठेवायला पाहिजे. आपण आपली आठवड्यातून आपल्याला दररोज जरी जाणे शक्य नसले मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, तरी आपण न चुकता कमीत कमी फक्त गुरुवारी आपण मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये जाऊन भेट देणे, स्वामी समर्थांचे दर्शन घेणे हे आपण न चुकता करायला पाहिजे. कारण जितकी आपल्याला स्वामी समर्थांच्या महाराजांची दर्शनाची ओढ असते की आपल्याला एक ती ओढ राहायला पाहिजे की आपण दर्शनाला गेले पाहिजे. आपण ही भावना ठेवून दर गुरुवारी कमीत कमी आठवड्यातून एक दिवस काढायचा, महाराजांच्या दर्शनाला जायचं आणि मनात ही सुद्धा भावना ठेवायची की महाराज माझी वाट पाहत असतील, महाराजांनी मला गुरुवारी तरी कमीत कमी मला त्यांना भेटायचं आहे, त्यांना भेटण्याची ओढ असली पाहिजे, आपल्या मनात ती ओढ असली पाहिजे आणि महाराज माझी वाट पाहत आहे, महाराज मला त्यांच्या भेटीला जायचं आहे, महाराज माझी वाट पाहत आहे, ही आपण भावना ठेवून आपण त्यांच्या दर्शनाला गेले पाहिजे. तर असे आपण जाताना आठवड्यातून कमीत कमी एकदा गुरुवारी दररोज शक्य झाले तर फारच छान, पण जर नसेल होत जाणं तर घराजवळच्या आपल्या कुठल्याही मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये आपण वेळात वेळ काढून गुरुवारी दिवशी स्वामींच्या दर्शनाला अवश्य जाण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जितक्या काही अडचणी आहे काही ह्या सर्व एकाएकी दूर नाही होतील, पण यामधून आपल्याला थोडीफार मदत होईल, शांती राहील, आपलं आयुष्य एक व्यवस्थित म्हणजे चांगल्या रुटीने एक व्यवस्थित पद्धतशीर मार्गाने चालण्यास मदत होईल आणि हे सर्व काही फक्त स्वामींच्या आशीर्वादामुळे शक्य होईल. आपण ह्या गोष्टी करण्याचा सर्व भक्त मिळून आपण या करण्याचा प्रयत्न करावा. तर स्वामी भक्तांनो, असा हा आपण पाहिलेले काही नियम, मठामध्ये केंद्रामध्ये जाण्याचे कोणते नियम पाळायचे आहेत ते आणि स्वामींचं दर्शन आठवड्यातून एकदा नक्की करावे असा आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.